गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जे आलेली न्यू अपडेट आहे नाशिक महानगरपालिकेसंदर्भात, जाहिरात कधी येणार आहे, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, त्या पदाकरिता पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा आणि वेतन, तशीच ही जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, तुमची कोण घेणार आहे एक्झाम, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन, या संपूर्ण बाबीविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. आणि किती पदाकरिता ही जाहिरात असणार आहे, कोणत्या पदा एएनएम चे किती असणार आहे, जीएनएम चे पद किती भरले जाणार आहे, ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे सांगितलं जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता पुढं डबल अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस जे आता मेगा भरती निघालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता किंवा मीरा भाईंदरमध्ये तीनशे अठ्ठावन्न पदाकरिता, ज्यामध्ये सेम कॉमन सब विषय या ठिकाणी पद भरली जात आहेत. A N M, J N M, staff nurse, औषध निर्माता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, एमपीडब्ल्यू, फायरमॅन या सर्व विषयाच्या या सर्व पदांच्या तांत्रिक विषयासहित बॅचेस लॉन्च आहेत, चालू झालेल्या आहेत नवीन बॅचेस. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero हा अकॅडमीचा नंबर आहे. व्हॉट्सअप किंवा कॉलवरती तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर अगदी जास्त वेळ न घेता आपण लगेचच पुढचं पाहणार आहोत. या ठिकाणी नेमकी अपडेट महत्वाची जी रिक्त पदे आहेत, कोणत्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर आपल्याकरिता जे आहे एएनएमच्या एकशे एकोणसाठ जागा आहेत आणि जीएनएमच्या तीस जागा आहेत. ओके, जीएनएम दोन पदांची आपल्याला आता सध्या माहिती या ठिकाणी आलेली आहे. एएनएम चे एकशे एकोणसाठ आणि जीएनएम चे तीस पद आहेत. तर आता या ठिकाणी पात्रता बघून घ्या. त्यानंतर वैद्यकीय अधीक्षक, समाजसेवा आहे, क्षकिरण तज्ञ आहे, बाकी वरचे पद आहेत, गटाचे पद आहेत बाकीचे म्हणजे वैद्यकीय अधिकारी, भूलतज्ञ, अस्थिरोग तज्ञ हे वेगळे आहेत, ते आपण सरळसेवे मार्फत नाही, सरळसेवे मार्फत घेतले जाणार, परंतु त्याचा क्रायटेरिया वेगळा आहे, त्याची पात्रता वेगळी असणार आहे. जे आता स्टाफ नर्स तुम्हाला तीस आणि एएनएम च्या ज्या एकशे एकोणसाठ जागा या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर त्याकरिता पात्रता काय राहणार आहे त्या ठिकाणी बघूया आपण. ज्यांचं बारावी नंतर नर्सिंग जेएनएम झालेलं आहे, नर्सिंग बीएससी नर्सिंग किंवा जीएनएम चा पदविका कंप्लीट झालेला आहे, त्या पुरुष आणि महिला उमेदवार जे एन एम करिता पात्र आहेत. अनुभवाची अट या ठिकाणी नाहीये. त्यानंतर ए एन एम करिता ज्यांचं ए एन एम ची पदविका कंप्लीट झालेली आहे, दहावी मध्ये मराठी विषय होता, M S C I T ज्यांचा उत्तीर्ण आहे आणि वयोमर्यादा ओपन करिता अठरा ते अडोतीस आणि कॅटेगरी करिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. त्यानंतर अंशकालीन उमेदवार, त्यानंतर पदवीधर, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर खेळाडू उमेदवार यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. तर आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा आपल्याला जो प्रश्न पडलेला असेल की जे तुमची एक्झाम आहे, सांगितल्याप्रमाणे नाशिक महानगरपालिकेमध्ये ज्या जागा आहेत त्या तर आपल्याला कळालेच आहेत कोणकोणत्या पदाकरिता आहेत. नाशिक मनपा भरती दोन हजार पंचवीस करिता जाहिरात कधी येणार आहे? तर ही जाहिरात सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी तसं आपण कुंभमेळ्याचं आयोजन केलेलं आहे. या सगळे रिक्त पदे अत्यावश्यक पदे आहेत. साधारणतः आपल्याला जी माहिती मिळालेली आहे, आकृतीबंधाला मान्यता मिळालेली आहे, पद मंजूर झालेले आहे, तर ऑक्टोबरमध्ये ही जाहिरात नाशिक महानगरपालिकेकरिता प्रसिद्ध होणार आहे. जवळपास सातशे ते आठशे पद असणार आहे गट क आणि गट ड चे. यामध्ये अजून एमपीडब्ल्यू स्वच्छता निरीक्षकचा माहिती नाहीये, ज्यावेळेस आपल्याला कळेल त्यावेळेस तुम्हाला ती सांगितले. पण सध्या तरी एन एम जे एन एम विषय आपल्याला कळालेला आहे. तर अभ्यासक्रम काय असतो किंवा परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा तुमची कंडक्ट केली जाणार आहे. टीसीएस कंपनी सोबत करार झालेला आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा अरेंज केली जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग जाहिरात आल्यानंतर कळणार आहे आपल्याला असणार आहे किंवा नाही, पण तो परंतु ग्रुप लेवल टायमर या ठिकाणी असणार आहे. तर या बॅच मध्ये तुम्हाला एन एम जे एन एम करिता सांगितल्याप्रमाणे बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक, रेग्युलर आणि पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिपची बॅच अवेलेबल आहे. तांत्रिक विषयासहित बॅच आहे. तर आपल्याला जास्त वेळ न घेता कमी कालावधीमध्ये परीक्षाभिमुख कसा अभ्यास करता येईल, चांगले मार्क कसे पडतील दोनशे पैकी एकशे ऐंशी प्लस, याकरिता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ जो अपडेट दिलेला आहे आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे, thank you.